एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
जिल्ह्यात साजरा होतोय पोलीस वर्धापन दिन सप्ताह. 2 ते 8 जानेवारी दरम्यान पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले विविध कार्यक्रमांचे आयोजन. जिल्ह्यात 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत पोलीस वर्धापन दिन अर्थात पोलीस रेझिंग डे साजरा करण्यात येत असून या सप्ताहादरम्यान पोलीस दलाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. काल 2 जानेवारीला जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या हस्ते या सप्ताहाला प्रारंभ झाला आहे. बुलढाणा शहर पोलिसांनी काल 2 जानेवारीला शहरातील ऑटो चालकांची व खाजगी वाहन चालकांची बैठक घेऊन त्यांना कायदेशीर मार्गदर्शन केले. तर आज 3 जानेवारीला बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकामध्ये सर्वसामान्यांसाठी उत्कंठेचा विषय असलेल्या पोलीस बँड पथकाने बँड वाजवून आपले प्रदर्शन केले.
संपूर्ण देशामध्ये 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत पोलीस वर्धापन दिन हा पोलीस रेजिंग डे म्हणून साजरा केला जातो. याचा उद्देश असा की या काळामध्ये पोलीस दलाची निर्मिती झालेली होती आणि तेव्हापासून निर्मिती दिवस हा वर्धापन दिन म्हणून संपूर्ण पोलीस दलामध्ये भारतभरामध्ये साजरा केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर आज बुलढाणा शहरामध्ये गेल्या 2 तारखेपासून हा वर्धापन दिन सप्ताह सुरू करण्यात आलेला आहे. हा सप्ताह माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Kadasane sir, additional SP Mamuni साहेब आणि DYSP वाघ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण बुलढाणा शहरामध्ये साजरा करीत आहोत. यामध्ये दररोज वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. काल आम्ही पहिल्याच दिवशी सगळ्या शहरातील ऑटो रिक्षा चालक, खाजगी वाहन चालक यांना पोलीस स्टेशनला बोलावून मीटिंग घेतली आणि त्यांना एक कायदेशीर बाबी समजावून सांगून कोणत्या गोष्टीचे पालन करावे याबद्दल मार्गदर्शन केलेले आहे. आज रोजी एक पोलीस बँड पथक हा एक अति उत्कृष्ट, जे जनतेमध्ये त्याची खूप उत्कंठा असते की तो आम्ही सार्वजनिक ठिकाणी वाजवून एक आता हा मीडियाद्वारे प्रसारित केला जाईल आणि संपूर्ण बुलढाणेकर याचा आनंद घेऊ शकतात. या दृष्टीने आज याचं वाद्य या ठिकाणी प्रयोग करण्यात आलेला आहे आणि उद्यापासून आणखी 8 तारखेपर्यंत वेगवेगळे असे प्रोग्राम घेण्यात येणार आहे.